ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
रंगपंचमीच्या दिवशी उल्हासनगर शहरात एका अल्पवयीन मुलावर काही हुल्लडबाज मुलांनी केमिकल मिश्रित फुगा मारल्यानं तो गंभीर भाजल्याची धक्कादायक घटना उल्हासनगर जवळील दुर्गादेवी पाडा परिसरात घडली आहे. प्रणव एकनाथ चोळेकर हा तेरा वर्षीय तरुण घराजवळच रंगपंचमी साजरी करत होता. सकाळच्या सुमारास काही दहा ते पंधरा जणांच्या टोळीने प्रणवच्या अंगावर फुगे मारले, परंतु हे फुगे पाण्याचे नसून केमिकलयुक्त रासायनिक ऍसिड असल्यानं निदर्शनास आलं. यात प्रणवच्या मांडीला गंभीर दुखापत झाली आहे. दरम्यान प्रणवने घातलेली जीन्स पॅन्ट देखील या केमिकलच्या पाण्यात फाटून गेली आहे. याविषयी शिवाजीनगर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करण्यासाठी गेलेल्या चोळेकर यांची तक्रार न घेता पुन्हा घरी पाठवलाय. पोलिसांनी सखोल तपास करून या घटनेची चौकशी व्हावी अशी मागणी चोळेकर कुटुंबीय करतायत.
माझं नाव एकनाथ श्रीपद चोळेकर. माझा मुलगा दिव होळीच्या दिवशी इथं दाराशी होळी खेळत होता. तर इकडची पुढची मुलं पंधरा वीस मुलं, आम्ही झोपलेलो होतो. माझा मुलगा दारात खेळत होता, तर पंधरा वीस मुलं आली होळी खेळायला आणि त्याच्या फुगा मारला. तो फुगा त्याची पॅन्ट जळून बघा त्याच्या पायाला विजा झाली एकदम गंभीर स्वरूपाची. तोच जर डोळ्यावर लागला असता, कानावर लागला असता किंवा छातीवर पोटावर लागला असता तर माझा मुलगा किती गंभीर स्वरूपाची जखम झाली असती. तर मी असं संध्याकाळी आम्हाला बाकीची मुलं आजूबाजूवाले बोलले का जाऊन कंप्लेंट करा. तर मी पोलीस स्टेशनला गेलो पाच ते सहाच्या दरम्यान. तर पोलीसने सांगितलं की असे असे मुलं लहान लहान येऊन माझ्या मुलाला एवढी इजा झाली फुगा मारून. तर पोलीस काय म्हणाले की हा लहान मुलांचा लहान मुलं आहेत, आम्ही कारवाई करू शकत नाही. तर मी पोलिसांना काय म्हणालो की भले तुम्ही पोलीस लहान मुलांवर कारवाई करू नका, पण तुम्ही तिथं त्यांना येऊन विचारा का बाबा ही रंग किंवा केमिकल कोणी दिला, कुठनं आणलाय ते तर चौकशी करा आणि त्यांच्यावर कारवाई करा कोणी दिला असेल तर. तर पोलीस काय म्हणाले का लहान मुलावर कारवाई कर, मला तर असं वाटलं का त्यांचा काही इच्छा नाही. पण पोलीस आता तर बोलले की बाबा आम्ही लिहून देतो, तुम्ही छाया हॉस्पिटलला न्या. तर मग मी मला विचार केला की जर छाया हॉस्पिटलमध्ये त्यांची इलाज करण्यापेक्षा मग आम्ही प्रायव्हेटमध्ये करतो. आव्हाड डॉक्टरकडे नेला. आव्हाड डॉक्टरने पहिले विचार इलाज केले, गोळ्या औषधं दिले आणि काल नेला परत. तर काल ते डॉक्टर बोलले की हा सर्जनला दाखवा, सर्जन सांगतील तुम्हाला याची चामडी ऑपरेशन करून काढायची का तसंच करायचं. तर माझं एवढंच म्हणणं आहे का पोलिसांनी येऊन त्यांना मुलांना दोन तीन मुलांना तो ओळखतो, त्या मुलांना विचारून किती अजून अनेक मुलं होती त्यांना जमा करून त्यांना विचारावं का ती रंग किंवा केमिकल कुठनं आणलाय आणि जर कोणी त्यांना दिला असेल तर त्यांच्यावर त्यांना शोधून त्यांच्यावर कारवाई करावी पोलिसांनी, बस, की जेणेकरून दुसऱ्या कोणाला होऊ नये. आणि जर समजा चुकून झाला असेल, मला तर असं वाटतं, मी कोणाचं नाव नाही घेत, पण समजा कोणी जर त्या मुलांच्या हातातून करून घेतला असेल अशी घटना, तर कारण चुकून झाला असता, त्यांनी चुकून जो कलर आणला किंवा केमिकल आणला असता तर दुसऱ्या कोणाला पण खेळले असतील ते, मग त्यांना पण अशी थोडीफार इजा झाली पाहिजे होती ना, कारण ते एकाच मुला माझ्या मुलाशीच तर नाही होळी खेळले. म्हणून जर पोलिसांनी येऊन जर चौकशी केली तर
तुमचा संशय काय वाटतं की बाबा या मुलासोबत घातपात करण्याचा काय प्रकार आहे?
आता मी तर असं काही बोलू शकत नाही, ते पोलिसांचं काम आहे, त्या मुलांना विचारून बाबा केला असेल तर, कारण वादविवाद प्रत्येक प्रत्येक माणसाचे थोडेफार कोणाशी ना कोणाशी असतात. मग तसं जर कोणी जर काढला असेल तर काय ते पण काही
ही मुलं कोण होती, कुठल्या परिसरात?
आमच्याच पुढची बाजूतली गावातलीच आहेत समजावा, त्याच्यातून दोन तीन मुलांना तो ओळखतो, तर त्यांना पोलिसांनी त्यांना विचारून आणखी कोण मुलं होती त्यांना गोळा करावी ना त्यांची, कारण त्यांच्या ग्रुपमध्ये मुलं होती त्यांना त्या माहिती असतील कोण कोण असतील आणखी.
केमिकल वाटतो की ऍसिड वाटतो काय तुम्हाला काय वाटतं?
मी डॉक्टर ऍसिडच बोलले.
डॉक्टर तर म्हणजे ऍसिडच बोलले.
आणि इथं जे कलरचे जे वॉचचे कलरवाले आहेत विकणारे त्यांना पण विचारलं, ते पण बोलतात हा ऍसिड किंवा ऍसिड सारखाच प्रकार आहे दुसरा कुठला तरी घातक.
लहान पोरांच्या हातात ऍसिड दिलं कोणी?
आता तेच पोलिसांनी शोधायला पाहिजे ना, म्हणून तर आम्ही पोलीस स्टेशनला गेलेलो का बाबा तुम्ही शोधा. पोलिसांना एवढं पोलीस हे बोलले का ते गटारातून पण उचलून हे करतील, मग त्यांना पोलिसांना एवढं पण सांगितलेलं का गटारातून जर समजा किंवा काही असेल तर ते असे घातक पदार्थ तुम्ही बाजूला फेकता कशाला, मग त्यांचा विल्हेवाट लावायचा लावायला पाहिजे ना त्यांनी, का जेणेकरून मुलांच्या हातात नाही यावं म्हणून. एवढंच म्हणणं आहे का पोलिसांनी ते जरा शोधावं.
आकाश सहाने, स्वानंद मीडिया, उल्हासनगर.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.